महाराष्ट्र मी शिवसेना जिल्हा प्रमुख जिल्हा नियोजन समिती सदस्य चरणराज हनुमंत चौरे या ठिकाणी आज मोहोळ नगर परिषदेच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही सर्वजण या ठिकाणी पदाधिकारी असतील शहरातील पदाधिकारी असतील नवनिर्वाचित या ठिकाणी होणारे नगरसेवक असतील तसेच आमचे शिवसेनेचे उमेदवार वीस उमेदवार आणि एक नगराध्यक्ष असं आज सर्व सर, सर्वच्या सर्वजणांच शिवसेना पक्षाच्या अधिकृत बी फॉर्म लावून त्या ठिकाणी आज या ठिकाणी आम्ही निवडणूक आयोगाकडे त्या ठिकाणी अधिकाऱ्यांकडे आम्ही त्या ठिकाणी दाखल केलेला आहे खर तर आज मोहोळमध्ये शिवसेना राष्ट्रवादीचे सहमत्यानं या ठिकाणी राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष उमेश पाटील तसेच महाराष्ट्राचे शिवसेनेचे ओबीसी प्रमुख जी बारसकर यांच्या नेतृत्वाखाली तसेच आमदार राजाभाऊ खरे यांच्या आशीर्वादाने या ठिकाणी आपण शिवसेनेच्या वीस जागा नगरसेवकाच्या आणि एक नगराध्यक्षाची जागा लढवतोय माझ्या मायबाप जनतेला माझ्या शहरवासियांना मी एक आवाहन करतो की या ठिकाणी आपल्या मोहोळचा जर कायापलट करायचा असेल आपल्या जर मोहोळचा विकास करायचा असेल तर आपल्याला धनुष्य बाणासमोरील येईल बटन दाबून या ठिकाणी आपल्याला सर्वच्या सर्व, सर्व नगरसेवक आणि नगराध्यक्ष निवडून देणं अतिशय गरजेचं आहे ते नगराध्यक्ष देत दे असताना का नगराध्यक्ष आपण निवडून दिला पाहिजे कारण का तर या ठिकाणी आपण पाहत असाल गेल्या अनेक वर्षापासून ज्यांनी तीस तीस वर्ष झालं आपल्या मोहोळवर राज्य केलं त्या लोकांना या ठिकाणी मोहोळ शहराचा विकास दिसला नाही आपल्या अंगर भागाचा विकास केला परंतु आपल्या मोहोळ शहराकडं कुठल्याही बाबतीमध्ये बघितलं गेलं तर या ठिकाणचे ड्रेनेज असेल या ठिकाणचं रस्ता असतील या ठिकाणचं आरोग्य केंद्र असेल या ठिकाणचा एसटी बस स्टँड असेल अनेक प्रश्न असे या ठिकाणी रेकडवर ठेवण्याचं काम केलं या ठिकाणी त्यांनी आपलं अंगर कसं सुधारेल हे पाहिलं परंतु मोहोळ शहराकडे ह्या ठिकाणी कुठल्याही गोष्टीनं लक्ष दिलं नाही मला या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे महाराष्ट्राच्या राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी साहेब तसेच नगर विकास मंत्री नगर विकास खाते देखील त्यांच्याकडेच आहे तर मला तुम्हाला या याच्या माध्यमातून तुम्हाला मोहोळ शहरवाशियाला एक विनंती करायची आहे की मोहोळ शहराचा विकास करण्यासाठी आपण धनुष्यबाणाला मतदान करून आपल्या शहराचा काळ्या पळ करण्यात यावा एवढं मी तुम्हाला शंभर टक्के सांगतो की, की ह्या मोहोळ शहराचा विकास झाल्याशिवाय आम्ही या ठिकाणी स्वस्त बसणार नाही या ठिकाणी उमेशदादा पाटील यांनी देखील मोहोळ शहराचं काय तर चांगलं व्हावं किंवा काय कि तर काय ना काय घडावं चांगलं ह्या दृष्टिकोनातून राष्ट्रवादीचा पाठिंबा या ठिकाणी शिवसेनेला दिलाय कुठल्याही आटीवर नाही कुठल्याही शर्तीवर नाही आपण पाहत असाल या ठिकाणी महाराष्ट्रभर निवडणुका होतात मनापर एकमेव मोहोळचं उदाहरण असेल जे मन मोठं करून या ठिकाणी अनगरकरांची हिटलरशाही संपवण्यासाठी या ठिकाणी आम्ही सर्वजण एकत्र आलेलो आहे राहिली दुसरं गोष्ट या ठिकाणी आपण पाहत असाल मोहोळ शहरामधला मेन रस्ता तर सांगाय गेलं तर या ठिकाणी माझ्यासारखा एक शेतकरी कुटुंबातला एक छोटासा कार्यकर्ता म्हणून एकनाथ शिंदेसाहेबाचा या पेनूर सारख्या भागामध्ये अतिशय जवळजवळ साठ ते पासष्ट रस्त करण्याचं काम या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी केलं मोहोळ तालुक्यातील अनेक ग्रामपंचायतला एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना त्या ठिकाणी निधी देण्याचं काम केलं परंतु या ठिकाणी मोहोळ शहराच्या मेन रस्त्याला बघितलं तर त्या ठिकाणी अतिशय मला वाईट वाटतं की ह्या परिस्थिती बघून तर आपल्या मायबाप जनतेनी व्यापारधारकांनी सर्व जाती धर्माच्या बारा बाराबळूतदारांनी या ठिकाणी एकत्र येणं गरजेचं आहे आणि ह्या निवडणुकीमध्ये काही करून आपला धनुष्यबाणासमोरील बटन दाबून आपण शिवसेना एकनाथ शिंदे साहेब यांची शिवसेना विजय करावा आणि आपल्या शहराचा विकास करण्याची या ठिकाणी रमेश बारसकर यांना संधी द्यावी ह्या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेबांना संधी द्यावी हे एवढंच मी तुम्हाला आवाहन करतो आणि जय हिंद जय आणि पंचायत समितीला काय बहुमत असं या ठिकाणी नगरपालिकेच्या निवडणुका झाल्यानंतर लगेच जिल्हा परिषद व पंचायत समिती या ठिकाणी लागेल त्याच पद्धतीनं या त्याच ताकदीनं या ठिकाणी शिवसेना व राष्ट्रवादी या ठिकाणी मोहोळ तालुक्यातील सर्व जडपी सर्व पंचायत समिती येईल त्याला बरोबर घेऊन ना येईल त्याला सोडून या ठिकाणी ताकदीनिश्चित लढत मी तुमच्या माध्यमातून या ठिकाणी माझ्या एक जिल्हा प्रमुख ना। या नात्यानं या ठिकाणी मी सर्व माझ्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना व सर्व सरपंचांना तसेच माझ्या सर्व शिवसैनिकांना आवाहन करतो की आपण आपापल्या आप कामाला लागा ही संधी परत नाही आता नाही तर परत कधी नाही हीच वेळ आहे अनघरकरांना उस्कोटून टाकण्याची हीच वेळ आहे त्यांना मुळा सकट गाडून टाकण्याची ही, ही य, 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 जर वेळ वायापाट गेली तर परत संधी नाही आपण सर्वजण ताकदिनिश्च या ठिकाणी मोहोळ तालुक्यातील पंचायत समिती जिल्हा परिषद लढण्यासाठी आपण सज्ज व्हा आणि आपण कामाला लागा ज्या ज्या पद्धतीने पक्षांचे वरिष्ठांचे आदेश येतील त्या पद्ध पद्धतीनं आपण या ठिकाणी त्याचं पालन करून आपण सर्व निवडणुका शंभर टक्के लढूया चिनौर गटामध्ये आपल्याला रोखण्यासाठी भाजपकडून किंवा मोठे आव्हान उभे राहण्याची ठिकाणी मी एक सर्वसामान्य शेतकऱ्याचा पोळ या ठिकाणी मला अतिशय आनंद होतोय की या ठिकाणी चरणराज चौरी यांना पाडण्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीनं या ठिकाणी काही काही जणांना अपक्ष उभा करण्यासाठी काही काही जणांना चरणराज चौरे यांची मदत खाण्यासाठी ह्या ठिकाणी ऑफर दिलेल्या आहेत काही जणांना पैसे दिलेत म्हणून कळते परंतु या ठिकाणी शंभर टक्के माझ्या पेनूर झेडपी गटातील माझी मायबाप जनता माझे शेतकरी बांधव ह्या ठिकाणी कुणाचाही थारा या, था या वेळेस लागू देणार नाहीत कारण का तर गेल्या चार वर्षापासून मी या ठिकाणी मोहोळ तालुक्यामध्ये का काम करत असताना जास्तीत जास्त त्या ठिकाणी पेनूर झेडपी घाटातील दहा गावामध्ये मी काम केलेलं आहे आणि मला खात्रीशीर आहे की या ठिकाणची पेनो झडपी गटातली माझी जनता माझी सुज्ञ मतदार बंधू या ठिकाणी सगळ्या त्यांच्या डावाला कुठल्याही पद्धतीनं गाडून टाकल्याशिवाय शंभर टक्के राहणार नाहीत येणाऱ्या काळ त्या ठिकाणी ठरवेल की त्यांचं कुठलं कुठलं डाव आहेत ह्या ठिकाणी सर्व डाव येणाऱ्या आपलं आर, आरक्षण आपले हे आचारसंहिता जाहीर झाल्यानंतर ह्या ठिकाणी शंभर टक्के आम्ही समोर आणण्याचा प्रयत्न करू प्रत्येकाला वाटतंय की आम्ही काय करतोय ते समजत नाही परंतु तसं कुठलंही काय कारण नाही प्रत्येकाला सर्व गोष्टी समजत असल्यामुळे आम्ही दिल ठिकाणी आम्ही जनतेसमोर जाणार आहोत तुम्ही खुलास यावा असलं गणिमिकावं करण्यापेक्षा जनतेला कामातून या ठिकाणी उत्तर द्यावा आम्ही काय काम केलं ह्याच्या माध्यमातून आपण जावा एकमेकाचं गनिमिकावा करून या ठिकाणी राजकारण होत नसतं गणिमिकावं करण्यापेक्षा विकासाची कामं विकास आपण काय केला अनेक वर्षापासून ह्या तीस वर्ष झालं तुमच्याकडे सत्ता होती तरी भी माझा मायबाप शेतकरी ह्या ठिकाणी चिखलातून गावात येतोय माझा मायबाप शेतकरी लाईट वाचून डेपी वाचून माझं धान जळतोय राहणार आज ही परिस्थिती काय येते आधीचा तुमचा जिल्हा परिषद सदस्य पेनूर जळपी गटातला आज ह्या ठिकाणी आठ वर्षानंतर पहिल्यांदा चॅनेलच्या तुमच्या माध्यमातून आज माझ्या जळपी गटातल्या दहा गावातल्या लोकांना आज दिसायला लागलाय खरं तर आज त्याचा चेहरा बघितला तर ह्यातला कोण झडपी सदस्य आहे पहिला अशी विचाराची माझी माता माझ्या माताबाईवर माझ्या शेतकरी बांधावर वेळ आहे की ह्यातला झडपी आपला सदस्य पहिला कोण आहे हे देखील माझ्या मायबाप जनतेला माहिती नसेल तर आपण कुठल्या थराला राजकारण करतोय आपण किती लोकांची फसवणूक करतोय हे आपल्या आपण जाणून घ्यावं आणि मला आवर्जून सांगायचं आहे या ठिकाणी दाते असतील अनगरकर असतील हे जर मला पाडण्यासाठी त्या ठिकाणी कायम प्रयत्न करत असतील तर खरं सांगतो की माझ्यासारख्या शेतकरीच्या पोराचा आज विषय विजय आहे माझ्या शेतकरी बांधवाचा विजय आहे माझ्या मायबाप जनतेचा दाद पेनो झेडपी गटातल्या प्रत्येक नागरिकाचा हा विजय आहे एक सर्वसामान्याच्या लेकराला पाडण्यासाठी थी। ह्या ठिकाणी ह्यांना रचना आखाव्या लागते खरं तर हा माझ्या झडपी गटातल्या माझ्या मायबाप जनतेचा विजय आहे आणि ह्या माध्यमातून आणखीन एक सांगतो तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये माझ्या पेनोर झडपी गटामध्ये आडोसट गटामधील एक पेनोर झडपी गट असेल ह्या जिल्ह्यामध्ये की त्या ठिकाणी एक नंबरचा टॉपचा विकास बघायचा असेल तर पेनोर झडपी गटामध्ये यावा मी आज निवडणुकीला सामोर जातोय आणि तुम्हाला निवडणूक लागायच्या आधी त्या ठिकाणी आवाहन करतोय आणि हेच तुम्हीच या ठिकाणी जो विकास पाहून येणाऱ्या वर्षात दोन वर्षात तीन वर्षामध्ये तुमच्याच माध्यमातून आपण जनतेसमोर जाऊया आणि दुसरी गोष्ट राहिली सांगायची या ठिकाणी मॅनेजचे राजकारण गलितचे राजकारण टीका टिप्पणी या ठिकाणी अतिशय मोठ्या प्रमाणात होत आहे ह्या माझ्या मायबाप जनतेने कुठल्याही भूल थापाला यांच्या बळी पडू नये कारण का तर आपल्याला माहिती आहे आज मी चार वर्ष झाला विकास कामाच्या माध्यमातून आपल्या येतोय आणि हे आता आरक्षण पडल्यानंतर तुमच्यापर्यंत यायला लागले आरक्षण पडायच्या जा आधी जर तुमच्या समोर आले असते तर त्याला मला कुठली हरकत नव्हती परंतु आरक्षण ओपन पडतंय का एस सी पडते ओबीसी पडतंय म्हणून ह्या ठिकाणी आपल्या आपल्या घरात बसायचे आणि आता त्या ठिकाणी आपल्या पंढरपूर तिरी मार्गेच काम चालू आहे तिथलंच टिपल घ्यायचे कुठं तर चार खेपा लोकांना टाकायच्या आणि आपल्या सर्वसामान्य जनतेची फसवणूक करायची अशा माध्यमातून त्या ठिकाणी काम चालू आहे आणि दुसरी गोष्ट राहिली तुम्हाला सांगायचं झालं तर आज भाजपमध्ये ह्यांनी प्रवेश केलाय पण ह्या ठिकाणी मला आमचा मित्र पक्ष जर भाजप असेल तर आज आम्ही एकमेकांच्या विरोधात पक्ष म्हणून किंवा देवेंद्र फडणवीस म्हणून आमचा विरोध नाही परंतु अनगरकर म्हणून विरोध हा आमचा कायमस्वरूपी या ठिकाणी राहील आणि या ठिकाणी तुमच्या माध्यमातून सांगतो की त्यांना झेडपीला फक्त केवळ अणगरण पेनूर हे दोनच गट मिळू शकतील या ठिकाणी दोन गटावर ज्या अनगरकरांनी तीस वर्ष हुकूमशाही चालवली ज्या अनकरांनी तीस वर्ष आपण सांगतो उमेदवार आपण सांगतो सरपंच आपण सांगतो ग्रामपाल सदस्य आपण सांगतो नगरसेवक आपण सांगतो नगराध्यक्ष ही भूमिका के त्यांनी केली त्याच भूमिकेला आळा बसण्याचं काम ह्या येणाऱ्या काळामध्ये होईल आणि भाजप हा अतिशय चांगला पक्ष आहे की ह्या गोष्टीचा विचार शंभर टक्के या ठिकाणी करल कारण का हुकुमशाहीला आळा घालणारा भाजप आहे हुकुमशाहीला यांच्या खाणारा भाजप नाही त्यामुळे ह्यांना दोन जेडपी गाठावर आपलं समाधान मानाव लागेल हा माझा तुम्हाला तुमच्या माध्यमातून प्रश्न आहे जय महाराज